तालुक्यातील Morya eleven Jambhivali. Game is on. दोन्ही टीमला शुभेच्छा. आज एक नवीन टीम karjat तालुक्याबाहेरील या स्पर्धेमध्ये एका ट्रॉफीचे मानकरी ठरला आणि ती मॅच अखेरकार जे स्वप्न घेऊन आले होते दोन टीम संघ, ते स्वप्न आता सत्यात उतरवण्याची वेळ. येणाऱ्या अर्धा तासामध्ये एक नवीन संघ या स्पर्धेमध्ये क्वालिफाय होईल. चार वाजलेत, फोर थर्टी पर्यंत ही मॅच कव्हर होईल आणि अक्षय देशमुख इथून सज्ज. पहिला चेंडू अक्षय देशमुखचा हवेत खेळलाय. नीरज गावडेचा शॉट लॉंग ऑन क्षेत्रामध्ये चेंडू चाललाय सीमा पार. चपराक लगावली होती, हाईट दिली होती अक्षय देशमुखने. नीरजने परफेक्ट लावला. असं वाटलं की मिड ऑन मध्ये जो खेळाडू आहे तो मागे जाईल, चेंडू फील्ड करेल. कॅचही नाही, बॉलही अडला नाही, स्पीड होता आणि या चौकाराने एक सुरुवात जबरदस्त झाली. सुरुवात महत्वाची आणि त्याला स्टार्ट केले ते नीरज गावडेने. परफेक्ट बाउंड्री आली. अक्षय देशमुख आपल्या फिल्डिंगमध्ये चेंजेस करतो. त्याला माहिती आहे की पहिली पॉवर प्लेची ओव्हर आहे, दोनच खेळाडू बाहेर आहेत, म्हणजे बॅटर आपली ताकद तर दाखवणारच पहिल्या ओव्हरमध्ये.
बॉल रे.
चांगला चेंडू, चांगला चेंडू. विकेट किपरच्या हातातून हा चेंडू जरी निसटला तरी गुड बॉलिंग. अक्षय देशमुख कमबॅक करतो. अक्षय यावर्षी इतक्या स्पर्धा खेळला नाही, त्यामुळे अक्षयचा वेगवान चेंडू यावेळेस पंच पुढे येतात, पाहणी करतील. आफ्टर ऑब्झर्वेशन त्यांचा डिसिजन ते डिक्लेअर करतील. वाईट रेफर रेफर केला पंचांनी. अंपायर्स रिव्ह्यू आहे. थर्ड अंपायरची जबाबदारी वाढली आणि टेक्निकल टीमची देखील. थोडा डाऊटफुल आहे चेंडू एक्झॅक्ट कोणत्या स्पॉटवरती आहे. कॅमेरा मॅनचं आमचं काम छान आहे. टेक्निकल टीम, थर्ड अंपायरची भूमिका आणि डिसिजन येईल. क्वालिफायची मॅच इथे एक निर्णय आणि एक एक रन अत्यंत इम्पॉर्टंट आहे.
बॉल बॉल
आणि इथून तिसऱ्या पंचांचा निर्णय येतोय की फेअर डिलिव्हरी. तीन बॉल चार.
शॉट क्लिअर केलाय षटकार, परफेक्ट. फक्त चेंडूला पिक करतो नीरज, समोर होता, पुढ्यात होता. आणि बॅटिंग बघा किती कॉन्फिडन्स आहे. दोन लगातार जर लगावले मोरया इलेव्हन जांभिवलीच्या फलंदाजाने सिक्सर, तेवीस नंतर तेवीस नंतर पंचवीस, आता पुन्हा पाच सोळा, तिसरा मारला तर एक हजार मधुकरजी मोडक साहेबांकडून. साहेबांचा आज कॅशियरच मी असायला हवं होतं, आणखी वाढवले असते पारितोषिक मी. पाच चेंडू आणि सोळा धावा, खतरनाक. आज बघा संघ कुठलाही असो, मोडक मधुकरजी मोडक साहेब संघ कुठलाही असो, पण खेळाडूंची जिथे बॅटिंग भारी जिथे बॉलिंग भारी त्याला साहेबांचा पारितोषिक लगेच ताबडतोब. पाच चेंडू सोळा धावा. शॉट नीरजचा, काय करारा जवाब आहे गोलंदाजाला. लॉंग ऑन मध्ये तिसरा ठोकलाय तो सिक्सर आणि एक हजार रुपयाचा मानकरी ठरलाय तो NIRAJ GAVADE. काय शॉट आहेत, एकापेक्षा एक मेरिट वाले चेंडू, पण त्या चेंडूवरती शॉट सिलेक्शन बघा, चेंडूचा टप्पा ओळखणं, गोलंदाजाचा लास्ट मोमेंटचा चेंडू रिलीज करण्याचा मोमेंट आणि त्यानंतरचा टप्पा ओळखून परफेक्ट शॉट मारणं. ताकद जास्त लावावी लागत नाही, पण युक्ती शक्ती दोन्हीचा वापर आणि नीरज गावडेचा कन्सिस्टंट परफॉर्मन्स. मोरिया इलेव्हन जांभिवलीचा स्कोअर पोहोचला पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर बावीस. टाळ्या होऊन जाऊ द्या, इतक्या धावा पॉवर प्ले मध्ये आतापर्यंतच्या मॅचेसमध्ये आल्या नव्हत्या. बत्तीस संघ एकतीस मॅचेस होतात. आज आत्ता सुरू असलेला सामना या स्पर्धेचा बावीसावा सामना आहे आणि या बावीस सामन्यामध्ये हायेस्ट टोटल कोणी उभारली तर मोरिया इलेव्हन जांभिवलीने चार ओव्हरमध्ये. तीन ओव्हरमध्ये कोणी उभारली तर मोरिया इलेव्हन जांभिवलीने. त्यानंतर षटकार हॅट्रिक नाही, कन्सिस्टंट परफॉर्मन्स कोणत्या प्लेअरचा झाला तर नीरज गावडेचा. जबरदस्त बॅटिंग, तेवीस पंचवीस आणि आता देखील बावीस ठोकल्यात not out. म्हणजे विराट कोहलीने साऊथ आफ्रिकेच्या विरोधात सिरीज गाजवली आणि आजची सिरीज ही स्पर्धा कोणी गाजवली बॅटर ॲज अ बॅटर म्हणून तर नीरज गावडेने. खतरनाक. मोरिया इलेव्हन जांभिवलीचा दरारा, दबदबा. विकासचा शॉट हवे ते धावतो क्षेत्ररक्षक, डाऊन the ball आलाय, कॅच ड्रॉप, मोमेंट मिस केला, सेलिब्रेशनची चान्स मिस केली. ही संधी पकडायला हवी होती. एक रन तेवीस धावा. खूप साऱ्या शुभेच्छा मोरिया इलेव्हन जांभिवलीचे सर्व खेळाडू शांत बसले, शिस्तबद्ध. आज त्यांचा खेळ राहिलाय. हर्षी श्लोक इलेव्हन कानोर बॉईजचा देखील खेळ भारी राहिलाय आणि या दोन संघामधील आता ही ट्रॉफी जिंकणारी मॅच, दिवसभराची मेहनत सार्थकी लावणारी मॅच.
गोलंदाज ऋतिकचा हा चेंडू डॉट बॉल आलाय. सल्ला मसलत करतात, चर्चा करतात प्रेक्षक. माहिती की दोन्ही संघ आहेत, एक अंबरनाथ तालुक्यात आणि एक खालापूर तालुक्यात. फर्स्ट टाइम एकमेकांच्या अगेन्स्ट आणि चुरशीची लढत आहे. पुढे आला होता Neeraj, back to back dot ball. ऋतिकने देखील आपल्या गोलंदाजीने आता हर्षित श्लोक इलेव्हन कानोर बॉईज संघाला पुनरागमन करून दिले. दोन बॉल दोन डॉट, तीन बॉल मध्ये एक सिंगल. स्कोर आहे तो तेवीस. ऋतिकचा चेंडू आणि पंचांकडून व्हाईट बॉल. व्हाईट बॉलची उद्घोषणा. एक सिंगल, चोवीस धावा. मागच्या मॅच मध्ये ऋतिकने तीन धावांची ओव्हर टाकली होती. आता या मॅच मध्ये नीरजच्या against, in form in flow मध्ये असणाऱ्या बॅटरच्या अगेन्स्ट स्कोर येतो ट्वेंटी फोर. तीन बॉल संपलेत. शॉट भारी आहे, ऑन साइडला स्वीप केलाय गोलंदाज ऋतिकचा. चुकीचा चेंडू आणि चुकीच्या चेंडूवरती एक बेधडक शॉट नीरज गावडेचा. आज karjat तालुक्यात तीन स्पर्धा चालू आहेत, त्यातील दोन लाईव्ह आहेत आणि बहुचर्चित स्पर्धा म्हणजे गणेशदादा मोडक यांची ही स्पर्धा. आणि या स्पर्धेमध्ये आज karjat तालुक्यातील बऱ्याचशा प्रेक्षकांनी पहिल्यांदा मोरिया इलेव्हन जांभिवली या संघाच्या फलंदाज नीरज गावड्याची बॅटिंग बघितली असेल आणि काय अफलातून परफॉर्मन्स आहे, कन्सिस्टंट सातत्य काय असतं ते आज त्याने दाखवलं. आणि मोरिया इलेव्हन जांभिवली या संघाच्या बॅटिंगची जी ताकद आहे, जी पॉवरफुल बॅटिंग आहे, ते आता अंबरनाथ तालुक्यातील कानोर बॉईजचे जे सपोर्टर असतील ते सुद्धा बघत असतील, कारण स्कोर पोहोचलाय थर्टी, बॉल संपलेत ते मात्र चार. शॉट शॉट हवे ते दूर आहे दिनेश, पोचेल का आणि पोचलाय. केली आहे कॅच कॅरी, आली आहे wicket. Thirty runs score total असताना नऊ चेंडू अठ्ठावीस धावांची इनिंग खेळून नीरज गावडे इथून परततोय.